एकनाथ शिंदेही दिल्लीत पोहोचले. दिल्लीत मोदी शहांच्या भेटी घेणार. भेटीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आजपासून तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर. दिल्लीत खासदारांची बैठक, शरद पवारांच्या घरी भेट, राहुल गांधींकडे डिनर. ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यात मोठ्या घडामोडी. दिल्लीत शरद पवारांच्या निवासस्थानी मविआ खासदारांची डिनर डिप्लोमसी. उपराष्ट्रपती निवडणुकीसह काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता. मनसेसोबतच्या युतीचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारी करा, उद्धव ठाकरेंच्या एम एम आर रिजनमधील पदाधिकाऱ्यांना सूचना. बच्चू कडू राज ठाकरेंच्या भेटीला शिवतीर्थावर. शेतकरी आंदोलनाबाबत राज ठाकरेंशी चर्चा. यात्रेत सहभागी होण्याचं राज ठाकरेंना निमंत्रण. अजित पवार आज Beed दौऱ्यावर. बीडमधील गुन्हेगारी तसंच विकास कामांचा घेणार आढावा. दोन दिवस बीडमध्ये स्थळ ठोकून. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी चारी बाजूंनी जोर. राज्य सरकार सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार. माधुरीची निगा राखण्यासाठी विशेष व्यवस्था करणार. कबूतरखाने अचानक हटवणं योग्य नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं बैठकीत मत. आजपासून कबुतरांना खाद्य देण्याची वेगळी व्यवस्था करणार. खालिद का शिवाजी चित्रपटाला सरकारच्या कार्यक्रमात विरोध. मुख्यमंत्र्यांसमोर घोषणा देत सिनेमावर बंदी घालण्याची मागणी. आरोपी ताब्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते कर्तव्य भवनचं उद्घाटन करणार. कर्तव्य भवन आधुनिक प्रशासन व्यवस्थेचं प्रतीक ठरणार. विविध मंत्रालय विभाग एकाच ठिकाणी आल्यामुळे कार्यकुशलता, समन्वय वाढणार. बाळूमामा देवस्थानासाठी स्वतंत्र कायदा करा, आमदार गोपीचंद पडळकरांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी. समितीत मेंढपाळांचा समावेश करण्याचीही मागणी. पुण्यातील मध्यवर्ती भागात गाड्यांची तोडफोड करत मारामारी. पुण्यातील सदाशिव पेठ येथील मुरलीधर हॉटेल शेजारील घटना. पुणे पोलीस मात्र थंडच. मुंबईत खंडणी विरोधी पथकाकडून दरोडा टाकण्यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई टोळीतील सात आरोपींना शस्त्रांसह अटक. मीरा भाईंदर वसई विरारच्या खंडणी विरोधी पथकाची कारवाई. Nashik च्या कळवण पोलीस ठाण्यात दोन गट भिडले. हाणामारीचा थरार सीसीटीव्हीत कैद. किरकोळ भांडणाचं रूपांतर तुफान हाणामारीत. भिवंडीत मेट्रोच्या कामावेळी मजुराचा हलगर्जीपणा. मेट्रोच्या पिलरमधील सळई रिक्षातून प्रवास करणाऱ्या प्रवाशाच्या डोक्यात घुसली. गुन्हा दाखल करण्याची मागणी. यंदाही गणपतीत अवजड वाहनांसाठी मुंबई गोवा हायवे बंद. रुग्णवाहिका, रेशनिंग साहित्यासह अत्यावश्यक सेवेतील गाड्यांना असणार परवानगी. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी निर्णय.
पुणे Nagpur वंदे भारत एक्सप्रेसला रेल्वे मंत्र्यांची मंजुरी. येत्या महिनाभरात रेल्वे सुरू करण्याचं मध्य रेल्वेचं नियोजन. पुणे Nagpur प्रवास सुमारे दीड ते दोन तासांनी कमी होणार. तरुणांसाठी मोठी गुड न्यूज. सीआयएसएफच्या सत्तर हजार जवानांची भरती. केंद्रीय गृह मंत्रालयाचा मोठा निर्णय. तरुणांकडून तयारीला वेग. अभिनेत्री काजोलचा मराठी बाणा. काजोलला हिंदीतून प्रतिक्रिया विचारली तेव्हा स्पष्टपणे दिला नकार. आता मी पुन्हा हिंदीतून बोलू का? ज्यांना समजायचं ते समजतील, काजोलचं वक्तव्य. उत्तराखंडच्या उत्तरकाशीतील धराली गावात ढगफुटी. चौतीस सेकंदात शेकडो घरं दुकानं गेली वाहून. चार जणांचा मृत्यू, पन्नासहून अधिक बेपत्ता, दहा जवानही वाहून गेले. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला पुन्हा दिला टॅरिफचा इशारा. चोवीस तासांत भारतावरील आयात शुल्कात मोठी वाढ करणार. आधीच पंचवीस टक्के आयात शुल्काची घोषणा.